पूर्ण धुडकूसच घातलाय. एक भाजीवर एक किस्सा आहे तो मी. Hello everyone, welcome back to our new vlog. तर मित्रांनो, I hope so तुम्हाला आपला कालचा जो व्लॉग होता आगमन सोहळा तो आवडला असेल. मी शॉर्टमध्ये सगळं काही कवर करायचा प्रयत्न केला होता. जर तुम्ही नवीन नसेल बघितला किंवा कोण नवीन बघत असेल तर तो सुद्धा व्लॉग बघा, तुम्हाला मजा येईल बघण्यासाठी. तर आज आहे दिवस दुसरा गणपती बाप्पाचा आणि आज गाईज इथे असतो ऋषीचा उपवास आणि त्यानंतर 1.5 दिवसाचे गणपती विसर्जन. तर आता स्वप्नालीचा पहिलाच उपवास आहे, म्हणजे आमचा लग्नानंतर हे चालू होतो. तर स्वप्नालीचा पहिलाच उपवास आहे, ते फ्रेश वगैरे होतं आणि फ्रेश झाल्यानंतर काय जेंट्सला फेस वगैरे दाखवत नाही, त्यानंतर डायरेक्ट जेवल्यानंतर दाखवतात. तर काहीच आता आरती वगैरे झालेली आहे आमची आणि आता स्वप्नालीला मी सांगितलं ते भाजी वगैरे ऋषीची बनवतात, ती खूप साऱ्या भाज्या एकत्र करून भाजी बनवतात, नंतर ती खूप टेस्टीसुद्धा लागते. ती फक्त आम्हाला टेस्ट करायला भेटते, बघायला काय भेटत नाही. तर मित्रांनो आता ऋषीची भाजी चाललेली आहे. हे काय नंतर आम्हाला काही एंट्री देणार नाही, तर तुम्हाला आता थोडासा दाखवतो. ह्या इथे अर्धे बसलेले आहेत, अर्धे तिकडे आहेत, ते तिकडे पण तुम्हाला नेईन. तर भाज्या कुठल्या कुठल्या आहेत सांग?
भेंडी, शिरावळा, घोसाळा, पडवळ, कारली, तेरी, मिरची, जेवढ्या पावसाळ्यात मिळतात तेवढ्या.
म्हणजे किती प्रकारच्या भाज्या असतात? तेवढ्या भाज्या,
हां, सर्व प्रकारच्या भाज्या, जास्त प्रमाणात तेरी.
तर गाईज आता ही भाजी होईल. भाजी झाल्यानंतर, कारण की भाजी होताना काही आम्हाला घेणार नाहीत, घेल काय?
स्वप्नाली दाखवेल पुढची पिढी.
हां, तर स्वप्नाली दाखवेल भाजी करताना किंवा भाजी होताना, बघूया. तर झाल्यानंतर तुम्हाला दाखवेल, कारण की आधी काय आता हे डायरेक्ट दुपारी आम्हाला एंट्री देणार. तर हे एवढ्या प्रकारचे आहेत, अजून दुसरे आहेत ते तुम्हाला दाखवतो. चल जायला घ्या.
भेंडी, भोपळा, शिरावला, घोसाळा, तेरी आणि कारला. आता ही भाजी शिजलेली आहे आणि पिंकी ती भाजीला आता स्मॅश करत आहे. भाकरी करत आहे. त्या भाकऱ्या लाल प्रकारच्या आहेत. आमच्या माहेरची एक आठवण म्हणून लाल प्रकारच्या भाकऱ्या आहेत त्या आता ह्या करत आहेत. आता भाजी फोडणीला घालत आहे. भाजीमध्ये पहिले
साजूक तूप
साजूक तूप टाकायचं.
थोड्या लागतेच मिरच्या लागते.
साजूक तुपामध्ये तर तिला चांगलाच फ्लेवर येतो, आहे की नाही का?
भाजी कमी मग एवढी नाही हो लागणार चिंचा आंबट.
नाही, एवढी नाही टाकत.
नाही.
बस.
हे पनीर. हां, बस.
आई बी दही नाही.
असाच राहतं काय जेवढी त्यांची भांडी.
तर गाईज आता आई करत आहे डिंकाचे लाडू, जे आईचे एकदम खास आहेत, जे सगळ्यांना आवडतात. ते रात्रीच्या आरतीनंतर नैवेद्यासाठी डिंकाचे लाडू करत आहे. तर झाल्यानंतर तुम्हाला दाखवीन, बट आईच्या डिंकाच्या लाडूचे फॅन आहेत सगळे. काय ग?
हो, ट्रिपला जातो ना तर सगळ्यांना डिंकाचे लाडू आवडतात. अरे वा, काय डिंकाचे लाडू झाले.
आणि डिंकाच्या लाडूचे म्हणजे सगळेच तर मस्त करते एकदम. गाईज मी काहीतरी रेसिपी आहे ती शेअर करेन तुमच्यासोबत. आता मी जात आहे विसर्जनासाठी. 1.5 दिवसाचे गणपती आहेत, ते विसर्जन असेल. आमच्या इथे 1.5 दिवसाचे गणपती खूप कमी असतात, सगळे मोस्टली 5 दिवसाचेच असतात. तर आता विसर्जनासाठी जात आहे, तुम्हाला थोडंसं दाखवेन. त्यानंतर आपली रात्रीची आरती आणि जे काय असेल जागरण ते सगळं. तर गाईज पाठीमागे तुम्ही बघू शकता विसर्जन चाललेलं आहे. तर आता आपण आहोत जोगेश्वरी मंदिराच्या इथे. इथनं आपण गणपती घेतले होते, जसं कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलाच असेल. पाठीमागे कारखाना आहे, आता गणपती काहीच नाही, थोडीशी आहेत. काही जोगेश्वरी मंदिरच्या तलावाच्या इथले विसर्जन तुम्हाला मी दाखवले. आता मी तुम्हाला आमची नदी आहे आंबा नदी. तर गाईज आता मी जात आहे घरी, कारण की आपल्या घरी बाप्पा आहेत आणि आरतीचा टाईम झालेला आहे. जसं 5 दिवसाचे विसर्जन असतात, इकडे खूप सारी गर्दी होते, खूप गर्दी होते 5 दिवसाचे. आता 1.5 दिवसाचे गणपती कसे जास्त नसतात ना, त्यामुळे एवढी गर्दी नाही आहे. 5 दिवसाच्या गणपती जेव्हा असतात तेव्हा उभा राहायला जागा नसते, एवढी या नदीवर गर्दी होते. आणि मोस्टली सगळे जे गणपती आहेत, मोस्टली 80% तर गणपती इथेच विसर्जन होतात. तर आता घरी जायचं आहे, कारण की घरी आपल्या आरतीचा टाईम झालेला आहे. इथे मी तुम्हाला काही जास्त दाखवू शकत नाही. 5 दिवसाचे जेव्हा गणपती असेल तेव्हा मी मोस्टली पूर्ण कव्हर करेन. सो गाईज जस्ट आलेलो आहे घरी आणि मस्त घरात वास सुटलेला आहे आणि लाडू झालेले आहेत तयार.
तर अगोदर अशी तर लागेल.
आणि आता दुसरे लाडू करत आहे. कुठले लाडू करते दुसरे?
मी आता रव्याचे लाडू बनवते.
तो झाला चांगला झाला.
त्याला थंड व्हायला लागल.
तर गाईज आज आईने पूर्ण धुडकूसच घातलाय.
मग आज आईची तब्येत बरी आहे ना?
तीन आज आईची तब्येत एकदम बरी आहे. 3 प्रकारचे लाडू आज एका दिवसामध्ये करून टाकलेले आहेत. डिंकाचे झाले, नंतर रव्याचे आणि आता बेसनचे लाडू. म्हणजे आज फुल जोशमध्ये आहे.
मग अरे असं नैवेद्य करायला लागतं देवासाठी, तर देव आपल्याला पावत.
आणि इकडे उद्याची तयारी चाललेली आहे सगळी. कुठली कुठली भाजी, मेथीची, पालक, माठ, सगळ्या भाज्या निसून ठेवत आहेत.
हे बोला.
तर लाजतायत सगळ्या. आई आई सोडून आई सोडून आई सोडून आई सोडून सगळ्या लाजतायत.
आता आईचा प्रमोशन झाला, दोन जाऊबाई एक सून आली, मग आईला आता आराम, म्हणून आई देवाचा नैवेद्य करून ठेवते.
मग ते आई आई एकदम भारी बोलतात प्रत्येक वेळेला. आई सोडून ह्या सगळ्या लाजतात, ह्या सगळ्या लाजतात.
आल्याचा प्रश्न आहे ना.
तर काय आता स्वप्नालीने केलेलं आहे पुलाव आणि बिरडा. तर ह्याची तुम्हाला रेसिपी जर बघायची असेल तर आपल्या सोरस किचनवरती जाऊन तुम्ही चेक करू शकता.
असं
दादर स्टेशनवर असं.
तर गाईज आता आम्ही आलेलो आहोत आमच्या जुन्या घरी. आमची इथे गौरी पण बसते, परवा गौरी येतील ते सुद्धा आपल्याला व्लॉगमध्ये बघायला भेटेल. आणि पाठीमागं तुम्ही बघू शकता सगळी चिल्लर पिल्लर आहे. आणि <laughs> दुपारी जी भाजी तुम्हाला दाखवली, स्वप्नालीने सगळं शूट केला होता. तर भाजी जी आहे ती मस्त झाली होती, म्हणजे असं स्वप्नालीने सांगितलं आहे. आम्ही आता रात्री खाऊ, बघूया कशी झाली होती. जर नीट झाली असेल तर रात्रीला सांगेन, नसेल झाली तर. आणि काहीच एक भाजीवर एक किस्सा आहे, तो मी सांगत नाही, नंतर कधीतरी सांगेन. हिच्यावरचा तो किस्सा नाही आठवला का काय भाजी?
आई बोल ना, आई बोल ना, काय होता?
नेक्स्ट इयर, पुढच्या वर्षी सांगायचं ना नक्की. हिच्याकडनंच तुम्हाला ऐकायला भेटेल पुढच्या वर्षी. या वर्षी थोडा कम्फर्टेबल नाही आहेत. तर आता आम्ही आलो काकूजीकडे. आज सगळा आमच्या इथंच आमच्याच घरांमध्ये दर्शनाचं आहे चाललेलं आहे. तर आमचे काकूजी. तर मित्रांनो आज आम्ही फक्त आमचे चौलकरांचे गणपती आहेत. पहिले फक्त इथेच गणपती असायचा, जो आमच्या जुन्या घरामध्ये आहे. पहिले एकच गणपती असायचा. नंतर 27-28 वर्षाआधी आमच्या घरी यायला लागला आणि आता जस्ट रिसेंटली 3-4 वर्षाआधी जे काकूआजी दाखवली तिथे गणपती यायला लागला. तर आज फक्त आम्ही इथलेच दर्शन केलं. आता उद्या आम्हाला सगळे गावामध्ये जायचं आहे. नंतर काय टाईम भेटणार नाही, कारण की नंतर गौरी मौसा आहे, गौरीपूजन आहे, ह्यासाठी सगळा बिझी शेड्यूल असेल. तर आज इकडचाच आहे आणि <clears throat> जेवल्यानंतर रात्री काय असेल धमाल ते दाखवीन तुम्हाला. तर गाईज I hope so तुम्हाला आपल्या ह्या व्लॉगमध्ये आतापर्यंत मजा येत असेल आणि पुढे सुद्धा येईल. तर आत्तापर्यंत तुम्ही बनून राहिला असेल तर thank you so much.
एक.
हा डाव कोणाला लागलाय?
जय जय.
जाम जाम जिंकलाय पैसे.
पाच झाले, पाच झाले, पाच झाले.
तरी आमचे 5-6 झाले तरी शेखरचे 4 झाले.
ए,
मला सोन्याचा झुमका चांदीचा पै. किती प्रेम मी करते सांगू शकत नाही, तुझ्या विना माझा एक दिवस निघत नाही.
आणि नवरा पाहिजे काला काला, पाहिजे काला काला. ए पडली पडली, हारली ही हारली. सो गाईज तिकडे पत्ते खेळत आहेत आणि पत्ते काय नॉर्मल फक्त जागरण करण्यासाठी खेळतात, एक एक दोन दोन रुपयाचा डाव. आणि इकडे नाच चाललेले आहेत. आणि गाईज जेव्हा गौरी येतील तेव्हा गौरीच्या दिवशी आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी हे फुल नाच असेल ते तुम्हाला बघायला भेटेलच. तर हा होता आपला आजचा व्लॉग. I hope so तुम्हाला आपला हा व्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. Thanks for watching, bye bye.